Hello, good morning. तर आज सुट्टी आहे मला, यशला पण सुट्टी आहे, सो आम्ही दोघं पण घरी आहोत आणि सफाईला नाही गेलो. तर मग म्हणलं की एक व्लॉग करूया रँडम. काय नाही, आता मी उठली, अंघोळ वगैरे झाली आहे माझी. आता दिवाबत्ती करायची आणि त्यानंतर मग नाश्ता बनवेन. तर आज मी नाश्त्याला बनवणार आहे तांदळाची भाकरी यशसाठी. आणि मला एक रेसिपी ट्राय करायची होत, काय चाललंय, तर आज मला एक रेसिपी ट्राय करायची होती. म्हणजे ती लाईक म्हणजे तांदळाचीच आहे, तांदळाची उकड असं तिला म्हणजे लाईक त्या रेसिपीचं नाव आहे. तर मला कधीपासून ट्राय करायची होती, पण मी खूप जणांकडून ऐकलेलं पण आणि व्हिडिओज वगैरे पण बघितलेलं. तर म्हटलं मग आज वेळ आहे तर ट्राय करूया, कारण रोज नाही जमत, टिफिन बनवायचा असतो आणि सगळा नाश्ता, त्यामुळे तेवढं नाही होत. म्हणून मग म्हणजे असं वेगवेगळं काय ट्राय नाही करतात, रोजच आपलं भाजी भाकरी करते. तर आज म्हटलं की करून बघूयाच. तर आत्ताच माझं पीठ मळून झालेलं आहे, हे बघा. आता मी गॅस लावलाय, भाकरी भाजते आधी आणि त्याच्यानंतर मग आपण ताकातली जी उकड आहे तांदळाची त्याची रेसिपी बघणार आहोत. यशला नाश्ता दिलेला आहे आणि आता आपण तांदळाच्या उकडीसाठी काय काय लागतं ते साहित्य बघूया. तर सगळ्यात आधी मी इथे छोटीशी मिरची कापून घेतली आहे, त्यानंतर राई आहे, जिरं आहे, लसूण ठेचून घेतला आहे, त्यानंतर इथे कापलेली कोथिंबीर घेतली आहे, हिंग आहे, तांदळाचं पीठ आहे, हे ताक आहे, सोबत मीठ, हळद आणि तेल. चला आता रेसिपी बघूया. तर सगळ्यात आधी मी हे तांदळाचं पीठ आहे ते घेते थोडंसं, अर्धी वाटी आपण घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये हे ताक आपण घालणार आहोत. घालत मिक्स करायचं म्हणजे गठ्ठे नाही यायला पाहिजे. मी आधी चाळून घेतलेलं आहे पीठ, पातळच हवं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता ही अशी कन्सिस्टन्सी हवी. तर आता कढई गरम झाली आहे, आपण ह्याच्यात तेल घालूया. तेल तापलं की त्यानंतर मग फोडणी द्यायची. खूप इझी रेसिपी आहे ही. राई टाकूया, जिरं, मिरची, लसूण. छान फोडणी तडतडली की त्यानंतर मग थोडीशी हळद घालायची, मिक्स करायचं आणि त्यानंतर मग हे बॅटर आपण घालूया.
आता मी ह्यामध्ये थोडंसं मीठ घालते, तर मिक्स करते, कोथिंबीर घालते. थोड्या वेळ झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली उकड मस्त शिजली आहे, खूप सुंदर दिसते. तर मी आता ह्याच्यावर थोडंसं तूप घालणार आहे आणि नंतर मस्त खाणार आहे. तर आता मी ही उकड मस्त टेस्ट करते, खूप टेम्पटिंग दिसतीये. यश पाहिजे का? यश नको बोलतोय, तो सध्या फोडणीचं काय खात नाहीये, त्याला थोडं बरं नव्हतं म्हणून मग त्याला भाकरी आणि हे दिलेलं गूळ आणि तूप, आणि मी हे खाते. खूप सुंदर झालंय, तुम्ही पण नक्की ट्राय करा. ताकाची मस्त टेस्ट येते आणि फोडणी पण मस्त बसते, त्यामुळे तो स्वाद पण खूप सुंदर येतोय. हॅलो, तर आता वाजलेले आहेत 3:30. मी नाश्ता वगैरे केला, त्यानंतर मग थोडंसं माझं काम होतं, म्हणजे एडिटिंग बाकी होती ती केली. त्यानंतर जेवण बनवलं, आम्ही जेवलो आणि त्यानंतर मग एक शूट करायचं होतं मला, म्हणजे कोलॅबरेशन होतं Instagramचं, तर त्याचं शूट केलं आणि आत्ता मी जस्ट बसली आहे. तर थोडा वेळ झोपेन आणि नंतर मग मे बी आम्ही बाहेर जाणार आहोत, कारण यश मला साडी घेऊन देणार आहे. तर तो म्हणाला आत्ताच मला थोड्या वेळाआधी, तो ॲक्च्युली आता खेळायला गेला आहे, तर तो म्हणाला की मी येतो आणि मग आल्यावर आपण जाऊया बाहेर, तुला साडी घेऊन देतो. तर बघू आता मी थोडा आराम करते सध्या, मग भेटू. हॅलो, तर आता आम्ही चाललोय फायनली बाहेर आणि मी तुम्हाला ऑलरेडी फायनली, अरे म्हणजे ह्या दिवसात फायनली बाहेर चालले.
हॅलो. फायनली काय बोलते का? मी काय बाहेर नाही नेत का तुला?
अरे यार काका हॉर्न हळू वाजवा जरा.
असं असं.
ह्या पूर्ण दिवसात फायनली बाहेर, अख्खा दिवस मी आज घरात होते, एवढी कामं केली.
आराम केला.
अरे कधी आराम केला यश? चला तर सगळ्यात आधी आता आम्ही जाणार आहोत साडी घ्यायला स्टेशनला आणि त्याच्यानंतर मग आपण जाणार आहोत मॉलमध्ये, राईट?
टाइम मिळाला तर.
का तुझं घड्याळ आणायला जायचंच आहे ना?
टाइम नाही, पण तेवढं पोहोचणार नाही.
टाइम मिळाला तर जाऊ, नाही तर नाही जाणार. पण तू याशील, तू जाशील घड्याळासाठी. तर आम्ही साडी बघायला गेलो होतो, पण त्यांच्याकडे हा म्हणजे माझं
पण मिळाली नाही. ओ my God, taxi book झाली बाई.
ऑलरेडी फायनल आहे कुठली साडी घ्यायची आहे, फक्त त्याच्यात ह्यांच्याकडे कलर नाहीये. तर ते म्हणाले की मंगळवारी येईल, तर मी मंगळवारी येऊन मग घेईन. येशील ना?
मी बोली ह्यांच्याकडे तर ते असं ऐक ना, झोन आउट झालाय. मी बोली ह्यांच्याकडे तर असं वाटतं की ह्या दुकानात साडी नाही, तर इथे नाही, इथे नाही, ते दुसरं दुकान आहे दादर एम्पोरियम मध्ये.
इथे नाही. चल तिकडे पुढे चल, पुढून आपण डायरेक्ट.
चल. हा तर यश ऐक ना, मी साडी घ्यायला किती वेळ लागला चूज करायला?
बिलकुल वेळ नाही, पण साडी मिळालीच नाही ना.
हा पण फिक्स आहे ना, येऊन घेताय ना मंगळवारी, काय याच्यात?
हा ते पण आहे.
मी पटापट केलं साडीचं म्हणून आता आपण जाऊ शकतोय मॉलमध्ये. विचार कर जरा. Thank you बोल मला. अरे thank you बोल मला.
Thank you. मी विचार करत होतो ना डायरेक्शन काय सांगायचं. आगे ना,
कोणाला?
आगे के सिग्नल्स है ना,
यश, आमचं हे पण काम नाही झालेलं.
गो टू प्लेस आहे, पण माझं काय करणार.
यशला सवय आहे मॉल्स मध्ये फिरायची आधीपासून.
नाही नाही नाही, असं काही नाही.
पण तू फिरायचाच यश बऱ्यापैकी.
मला फिनिक्स आवडतं फक्त, म्हणून मी सारखा सारखा येत असतो.
तर तू दादरलाच राहिलेला आहे, मग तुला फिनिक्सच आवडणार ना, त्यात तोच चांगला आहे.
आयुष्य एक्सप्रेस नुसता.
नाही हे काय पण बोलतो. तर मी बोलत होती की आता ते पण काम झालं, मग यश बोलला आपण थोडेसे कपडे घेऊया. तर कपडे सोडून आणि यश गेले ना शूजच्या सेक्शन मध्ये.
आवडतात ना मला.
मी खेचून परत ते अंकल, तर मी खेचून आणला आता त्याला. आणि आता आम्ही चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे इकडेच पुढे जेवायला.
आता तू बघ,
नाही घ्यायचे त्या मला कपडे,
हे 50% ऑफ आहे.
नाही घ्यायचे, नाही घ्यायचे. यशाला केवढं सांगतो घे घे कपडे, तरी मी घेत नाही.
असं कोण मिळतं का
हा ना, असं कोण मिळतं का गाईस?
जो सांगतो की बाबा घे?
असं बायको मिळते का जी सांगते की हा नको?
असं तुम्ही सांगा.
अशी बायको मिळते का कधी का ती सांगते नको कपडे? असं किती समजून घेते बघ यश. किंमत नाही आहे तुला बायकोची.
थोडस फोर्स केलं तर तू घेशील.
नाही, आता तर मी अजिबात घेणार नाही.
चला बाय बाय. गौरीने करून दिली मला जॉब.
बघितलं, मी काहीच घेतलं नाहीये यश अजून.
Thank you.
चलो, यश जाम खुश झालाय. आता आम्ही जेवायला जातो फायनली.
प्लेस डिसाइडेड नाहीये, बघू कुठे.
हा, डिसाईड करतो आणि जातो.
आज खूप रॅन्डम डे होता.
हा, चांगला होता, मला आवडला दिवस. तर आम्ही माझ्याच एक व्हिडिओ केलेला मॉल मधला.
खूप चांगले व्ह्यूज होते त्याला, पण माझ्या खूप वाईट होता नाही यश.
ठीक आहे यार, आता let's not talk about मजा.
पण बाकी पॉलचं फूड आम्हाला खूप आवडतं.
पण
आणि हां, आम्ही ॲक्च्युली आज आपण कुठे जाणार तर फूमध्ये
म्हणून आज परत आलोय, पण तिकडे एक तासाची वेटिंग होती
खूप वेटिंग होती आणि इथे लकीली आम्ही इकडे आलो बघायला, म्हणजे तिकडे आम्ही नाव दिलं आणि इकडे बघायला आलो, लगेच सीट मिळाली, मग आम्ही बसून घेतलं.
आणि आम्हाला लगेच सीट मिळाली, म्हणून बोललो गो टू प्लेस आहे.
यश काय खाणार आहे? घासपूस.
मी सॅलड आपलं डाएटवर आहे ना सध्या,
डाएट नाही हा.
पण like all like just a suggestion, Paul try करा.
पण काय पॉल ट्राय करा. हा,
It's a very nice place, regret नाही करणार. आणि इकडचे डेझर्ट्स नक्की ट्राय करा.
फक्त माझ्या पिऊ. यश पहिला कुठेही गेल्यावर पहिला मेन्यू कार्ड घेतलं की डेझर्ट्स बघतो आणि नंतर मेन कोर्सवर जातो.
That's it for today.
थांब थांब. तर आताच आम्ही घरी आलो.
हां,
आता आता बोल, अरे ते परत बोल आता.
झोप आली आता. हां ठीक आहे, that's it for today.
Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत Bye.
Bye bye.